श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. उद्या दहा जून मंगळवार वटपौर्णिमा. सकाळी अकरा नंतर वटपौर्णिमा सुरू होईल. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा, सौभाग्य अखंड राहावे, सौभाग्य सात जन्मापर्यंत तेच परत मिळावे यासाठी सावित्रीचा वसा घेऊन हे व्रत केले जाते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया हे व्रत करतात, वडाची पूजा करतात. वडाला सर्व सौभाग्याचे दान सावित्रीला प्रदान करतात. ओटी भरतात. ओटी गहू आणि आंब्याच्या फळाची भरली जाते. स्त्रिया स्वतः सोळा शृंगार करून छान तयारी करून सौभाग्याचे सर्व लेणे लेऊन ही पूजा करायला जातात. वडाच्या झाडाला पूजा अर्पण करतात. दूध पाणी वाहून त्यावर कच्चे सूत गुंडाळतात आणि सात प्रदक्षिणा त्या कच्च्या सूताच्या वडाला सात फेऱ्या मारून ते बंधन सात जन्माचे अखंड राहो अशी प्रार्थना करतात. या दिवशी काही स्त्रिया उपवास करतात तर काही स्त्रिया फक्त पूजेपर्यंत उपवास ठेवतात. जशी ज्यांची पूर्व प्रा प्रथा आलेली आहे त्याप्रमाणे करू शकतात. दहा जून रोजी सकाळी मंगळवारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पूजेचा शुभमुहूर्त सुरू होतो. पौर्णिमा सुरू होते. त्याचप्रमाणे पौर्णिमा समाप्ती अकरा जून रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी. हे पंचांगानुसार माहिती आहे. पूजेचा सर्वात महत्त्वाचा कालावधी मंगळवारी अकरा वाजून पंचावन्न ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. या वेळेत केलेली पूजा सफल मानल्या जाईल. तसेही तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही पूजा करू शकता. पूजेच्या साहित्यात सर्वप्रथम एक कलश पाण्याने भरून घ्यावा. काही विड्याची पाने, हळकुंड, सुपारी, खोबरं, दक्षिणा, खारीक, बदाम, त्याचप्रमाणे पंचामृत, एक तुपाचा दिवा. पंचामृताऐवजी तुम्ही दुधाचाही उपयोग करू शकता. एक सोबत तेलाचा दिवा, हळद, कुंकू, गहू आणि ओटी भरण्यासाठी आंबे. ओटी भरण्याचे संपूर्ण साहित्य, अक्षदा, कापूर, उदबत्ती, धूपबत्ती, काडीपेटी, फुलं, गणपतीसाठी सुपारी आणि वस्त्र. प्रत्येक पूजेमध्ये यामधील सर्व साहित्य लागत असतं. त्याचप्रमाणे याही पूजेत हे सर्व काही साहित्य घ्यायचं. सावित्रीची ओटी भरण्यासाठी आंबे लागतात आणि तेव्हा जेव्हा तुम्ही ओटी भरणार, सर्व साहित्य ठेवणार, तेव्हा त्यासोबत गव्हासोबत ब्लाऊज पीस आणि इतर सौभाग्याचे लक्षणं आणि त्याचसोबत एक आंबाही अर्पित करावा. ब्लाऊज पीस किंवा खण अशी ओटी तुम्ही भरून त्यानंतर गव्हाचीच ओटी भरल्या जाते आणि त्यासोबत वर एक आंबा ओटीमध्ये भरायचा. त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं इथे एक सुती दोरा वापरायचा आहे, जे पूर्ण अख्खं बंडल घेऊन जायचं आहे. आणि जेव्हा तुमच्या सात फेऱ्या पूर्ण होऊन तुम्ही सात वेळा प्रदक्षिणा करणार तेव्हा ती सूत बंडल तिथेच अर्पण करायचे आहे, ते मध्येच तोडायचे नाही. सर्व पूजा आटोपल्यानंतर जेव्हा घरी जाण्या अगोदर पाच स्वाशींची आंब्यानी आणि गव्हानी ओटी भरायची. जे कोणी हे सावित्रीचे व्रत करतात त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. सात जन्म तोच पती मिळावा म्हणून, सौभाग्य वाढावे म्हणून स्त्रिया हे व्रत पूर्वापारपासून करत आलेले आहेत. पूजा करत असताना सर्वप्रथम झाडाखाली जाऊन झाडाला एकदा वंदन करावे. नंतर दिवा पेटवावा. तो सर्वप्रथम तेलाचा दिवा पेटवावा. त्यानंतर तुम्ही आणलेले जल आणि दूध किंवा पंचामृत त्या झाडाच्या खोडाशी समर्पित करावे थोडे थोडे. आणि त्यानंतर जेव्हा हळदी कुंकू अक्षदा सर्व काही वाहून पूजा करावी. सर्वप्रथम दोन विड्याची पाने घेऊन त्यावर गणपती सुपारी म्हणून स्थापन करावे आणि त्यांची पूजा अर्चना हळद कुंकू अक्षदा फुले वाहून करावी. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करावी. त्याला विधिवत आणलेले साहित्य सावित्री मानून अर्पण करावे. ज्याप्रमाणे सावित्री मातेने सत्यवानाचे प्राण या झाडाखालीच वाचवले आणि स्वतःचे सौभाग्य अखंड केले, त्याचप्रमाणे प्रत्येक स्त्रीने देवाकडे प्रार्थना करावी की आपले सौभाग्य अखंड राहावे. ही पूजा करत असताना मनोभावे ध्यान करावे, प्रार्थना करावी आणि साती जन्म हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करावी. घरात सुख, समृद्धी, आनंद सदैव राहावा यासाठी प्रार्थना करावी. ज्या मुलींची इच्छा आहे त्या मुलीही या वडाची पूजा करू शकतात. यानंतर आपण पाच स्त्रियांची हळदी कुंकू लावून गहू आणि आंब्यानी ओटी भरायची आहे. प्रत्येक स्त्रियांच्या आशीर्वादही अवश्य घ्यावा. स्त्रिया ओटे भरत असताना एकमेकींना उखाणे म्हणा लावतात, त्याचप्रमाणे उखाणासुद्धा घ्यावा, म्हणावा. हीही एक आनंदाची गोष्ट आहे. ते करताना एक आनंदाची प्राप्ती होते. नाव घेणे हेही एक मांगल्याचे प्रतीक आहे. याप्रमाणे वटपौर्णिमा साजरी केल्या जाते. प्रत्येक स्त्रीने ज्यांना सौभाग्य अखंड हवे आहे त्यांनी ही पूजा अवश्य करावी आणि वडाचे आशीर्वाद प्राप्त करावे. हे व्रत अत्यंत सौभाग्यशाली आणि आनंद देणारे आहे. प्रत्येक स्त्रियांनी पूर्ण सोळा शृंगारासह वडाची पूजा करावी, त्यामुळे अधिक सौभाग्यात वाढ होते. त्या दिवशी घरी आल्यानंतर किंवा हा दिवस संपण्या अगोदर पती परमेश्वराचे चरणस्पर्श अवश्य करावे, आशीर्वाद घ्यावा. याप्रमाणे वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. जे कोणी उपास करू शकतात त्यांनी उपास करा किंवा ज्यांना करता येत नाही त्यांनी फक्त पूजाही केली तरीही चालेल. याप्रमाणे या व्रताचे फळ अवश्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये अवश्य सांगा. तुमची वटपौर्णिमा शुभ आनंदाची जाओ, सौभाग्याची जाओ, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ओम स्वामिनीना सबस्क्राईब करायला विसरू नका.